जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात सर्वच सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर आल्या आहेत. त्याच अनुषंगाने परळी वैजनाथ रेल्वे स्थानकावरही सतर्कता पाळण्यात येत आहे. सध्या सुट्ट्यांचे दिवस, रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी लक्षात घेता आणि देशातील अलर्टवरची परिस्थिती लक्षात घेता परळी वैजनाथ रेल्वे स्थानकामध्ये सुरक्षा व्यवस्थेमध्ये सतर्कता पाळण्यात येत आहे. रेल्वे स्थानकातील येणाऱ्या जाणाऱ्यांची तपासणी, त्याचबरोबर संशयित हालचाली, गाड्यांमधून उतरणारे प्रवासी यांच्यावर देखरेख ठेवण्यात येत आहे. संशयित अथवा संशयास्पद हालचालीवरही आर पी एफचे लक्ष आहे. रेल्वे सुरक्षा दलाच्या वतीने ही तपासणी मोहीम आज राबवण्यात आली. संपूर्ण रेल्वे स्थानकात सर्व हालचालींवर लक्ष ठेवण्यात येत आहे. त्याचबरोबर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रतिबंधात्मक मोहीमही राबविण्यात येत आहे.